उरण, पनवेल, रायगड, नवी मुंबई परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या आपल्या महाराष्ट्र या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
तर तेवढी आम्ही दहा ते बारा वर्षात समाजसेवा केलेली आहे. मी माझ्या भाषणात सुद्धा सांगितलं की भारत देशात अशी स्कीम कुठेही नाही जी स्कीम आम्ही श्रीकन्या डाके आणि मी स्वतः आम्ही राबवत आहोत आणि आम्ही समाजाची सेवा केलेली आहे. त्याच्यामुळं जेव्हा खऱ्या अर्थाने जेव्हा एखादा समाजसेवक काम करतोय, लोकांची सेवा करतोय, तेव्हा त्याला पक्षाचा लोगो किंवा पक्षाची साथ असणं गरजेची लागत नाही. लोक त्याच्यासोबत खंबीरपणे उभे असतात आणि हेच घेऊन आम्ही जनतेसमोर पुढे चाललेलो आहोत.
साहेब, आपल्याकडे एक अंतिम प्रश्न. आपण अस्वलाची उपमा देताना अनेक उदाहरणं दिलेली आहेत. एकंदरीत ही भावना मनोहर शेठ भोईर यांच्यासाठी काळजीसाठी होती की त्या अस्वलासाठी आपण उत्तेजित करण्यासाठी होती? साहेब, एकंदरीत संदेश काय द्याल?
शंभर टक्के बघा, भोईर बाबा सुद्धा आपल्या समाजाचे आहेत. कुठंतरी वाटतोय भोईर बाबांना कोणीतरी हवेत हवं हे नेऊ नये किंवा खोटी त्यांना स्वप्न दाखवू नयेत, याच उद्देशाने आज मी जाहीर सभेद्वारे सांगितलं की उगा तुम्ही भोईर बाबा हवेत राहू नका. भोईर बाबा हा साधा बोल आहे, परंतु त्याच्या जो आजूबाजूला आहे अस्वल तो भोईर बाबाची वाट लावत असतोय आणि हे त्याला कळावं, भोईर बाबांना समजावं म्हणून आज मी जाहीर सभेमध्ये त्या अस्वलाचा आज उल्लेख केलेला आहे.
ओके, ताईंचं काय?
धन्यवाद. धन्यवाद.
सर्वसामान्य लोकांचा जो पैसा होता, जो संकट करण्याचा होता, त्यामध्ये एक राजकीय षडयंत्र आहे आपल्या भाषणात होतं, ते जरा सविस्तर उतारा.
शंभर टक्के आज गोरगरीब जनतेने सोने दागिने गहाण ठेवून, जमिनी गहाण ठेवून, इकडून तिकडून कर्ज काढून एका एक स्वप्न बघितले की जर आपले पैसे डबल झाले दोन महिन्यात तर मुलीचं चांगलं लग्न करता येईल. एखाद्याने विचार केला की मुलाला चांगलं शिक्षण देण्यात येईल. एका ज्याला घर नव्हतं त्यांनी सुद्धा कर्ज घेतलं सावकाराकडून की मी एक छोटंसं मुलांसाठी घर बनेल. हे सर्व स्वप्न बघून लोकांनी या चिटफंडमध्ये पैसा लावला आणि ही गोष्ट इथल्या नेत्यांना माहिती होती. परंतु ही त्यांना गोष्ट माहिती होती की जर निवडणुका आल्या आणि लोकांकडे जर पैसा असेल तर ही लोक आपल्याला किंमत देणार नाहीत. मग त्यांनी सतीश सुप्रियाला चांगले जाल्यात अडकवले. सतीश सुप्रियांनी पैसे लोकांना डुबले डबल करून दिले असते की नसते हा वेगळा प्रश्न होता, परंतु जी काही त्यांची लिंक होती, सतीशला पकडलं, सुप्रियाला पकडलं, त्यांचा पैसा स्वतःकडे या, या लोकांनी जमा करून ठेवलेला आहे आणि तोच सतीश सुप्रियाचा पैसा या निवडणुकीला वापरण्यात येणार आहे.
साहेब, अंतिम प्रश्न असा आहे की आपला प्रचार कुठपर्यंत पोहोचला आहे? वाड्या वस्त्यांमध्ये आपण जाताना दिसत आहात. आपली निवडणुकीची रणनीती कुठल्या पद्धतीने चालू आहे आणि कशा पद्धतीने तुम्ही सामोरे जाणार आहात?
बघा, आपला विधानसभा हा क्षेत्र खूप मोठ्या प्रमाणात पसरलेला आहे आणि पत्रकार बंधूंना मी माझ्यासोबत घेऊन झालेलो आहे. जो विकासक, जो आजी आमदार पाच हजार दहा हजार कोटीच्या वल्गना करतोय, तर त्यांनी एक वेळ चला माझ्यासोबत आपण एकत्र जाऊया गाड्या, दोघांच्या गाड्या घेऊन.
त्या गावात आपण पोचतो की बघा, त्या गावात पाणी आहे की बघा, गावात विजेचा प्रश्न आहे. एका सुद्धा मुली आपल्या बहिणीला लाडकी योजनेचा लाभ झाला नाही. जो विकासक मोठमोठ्या गोष्टी करतो त्यांनी एक दिवस काढावा. त्याची गाडी आहे, माझी गाडी, दोन गाड्या घेऊन जातो, त्याच्या गावात आम्ही पोचतोय की बघा. सारसई गावात पाण्यापासून वंचित आहे, पियाला पाणी नाही. त्यांना आपल्या नेत्यांना लाज वाटायला पाहिजे. पाचशे हजार दहा हजार कोटीच्या वल्गना करता जाऊन सारसईला एक दिवस राहा, त्यांच्या काय अवस्था आहेत, त्यांचे काय प्रश्न आहेत ते बघा. डोळ्यातून पाणी येईल तुमच्या. फुकटच्या वल्गना करू नका. काय झालं, आमच्या आमच्या समाजाचे नेते ना करते आहेत, त्यांना या आजी आमदाराच्या प्रश्नांना उत्तरं देता येत नाही, कारण यांचे उद्योगामध्ये एकामेकासोबत साठे लोटे आहेत. परंतु आमच्यासारख्या जेव्हा समाजसेवकाला प्रश्न विचारतात, आमच्याकडे प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आहे. आणि जो विकासक सांगतो मी हे केले ते केले, चॅलेंज देऊन सांगतो चोवीस तास फक्त माझ्यासोबत फिरा, उरणचा कसा भकास झालाय ना मी तुम्हाला दाखवतो.
श्रीकन्याताईंची समाजसेवा पाहता लाडकी बहीण म्हणून त्यांच्याकडे पाहिले जाते. कशा पद्धतीनं समाजाला आव्हान करा का वीस तारखेला लाडक्या बहिणीला मतदान करा म्हणून?
आज बघा, आज उलव्यासारख्या शहरात आम्ही आलेलो आहोत, खेड्यातून उलव्यामध्ये आलेलो आहोत. लोकांचा जो भ्रम होता यांना कोण ओळखत नाही, तर तुम्ही बघितलं सत्ताधारी पक्षांशी अशा जाहीर सभा होत नाही. एक अपक्ष असून आम्ही जाहीर सभा घेतो. आम्हाला गॅरंटी आहे की महिला.
प्रेम तिथं बघायची.
बोल बोल.
साहेब, आज उरण मतदारसंघाचे एकशे नव्वद मतदारसंघातले उमेदवार श्रीकन्या तेजस डाकी यांची जाहीर सभा झालेली आहे. अनेक विषय मुद्दे मांडले, अनेक आव्हाने दिलेली आहे. एकंदरीत भूमिपुत्र म्हणून काय सांगाल, कुठल्या पद्धतीने या निवडणुकीला सामोरे जाल?
नमस्कार. पहिल्यांदा सर्व मायबाप मतदार बंधू भगिनींचे मी मनापासून आभार मानतोय. खरोखर मी आज त्यांची दिलगिरीही व्यक्त केली, तुम्ही सर्व पत्रकारांनी बघितलेलं आहे, कारण ज्या पद्धतीने मी इथे आयोजन केलं होतं ते आमच्या कल्पना पलीकडेच गेलं आणि लोकांनी आम्हाला भरभरून इथे शहरात सुद्धा प्रतिसाद दिलेला आहे. त्याच्यामुळं नक्कीच आमचा कॉन्फिडन्स लेवल आणखी वाढलेला आहे. कारण जे लोक वल्गनी करायची, हा खेडेगावातला आहे, याचा शहरी भागात काही संबंध नाही, तर त्यांनी आजची सभा मी याच कारणासाठी लाईव्ह ठेवलेली आहे की तेजस डाकी हा सर्व ठिकाणी पोहोचलेला आहे आणि त्याच्यासोबत असंख्य त्याचे समर्थक सोबत आहेत. आज आमच्याकडे कुठला पक्ष नाही, चिन्ह नसताना सुद्धा आज शेकडो संख्येने आम्ही जाहीर सभा घेतो, याचे साक्षीदार पत्रकार तुम्ही सुद्धा आहात आणि ही माहिती तुम्ही या माझ्या विरोधात उभे असणाऱ्या सर्व नेत्यांना दाखवावी अशी तुम्हाला सुद्धा माझी विनंती आहे.
साहेब, आज आपण लोकनेत्यांना एक सूचना दिलेली आहे. एकंदरीत काय भावना होती ह्याच्या पाठीमागं? राजकीय भावना होती, सामाजिक भावना होती की भूमिपुत्रांच्या बाबतीत कुठली काळजी होती आपली?
नक्कीच एक सामाजिक भावना होती. लोकनेते रामशेठ ठाकूरांनी आपल्या समाजाला कशा प्रकारे आपला समाज प्रगती करेल, कशा प्रकारे आपल्या समाजाची मुलं पुढे जातील, कशा प्रकारे आपल्या समाजाची मुलांना उच्च शिक्षण मिळेल, हे सर्व त्यांनी पाहिलेलं आहे आणि त्यांनी ते केलेलं सुद्धा आहे. आज आगरी कोळी कऱ्हाडेच्या समाजाच्या विकासामध्ये शंभर टक्के महत्त्वाचा वाटा हा लोकनेते रामशेठ ठाकूर साहेबांचा आहे आणि ते आम्ही एक्सेप्ट करतोय. आमचं हा भारतीय जनता पक्षाच्या पार्टीला विरोध नाही आहे, परंतु त्यांनी जो आमच्यावर हा जो कोण उमेदवार लादलाय या उमेदवाराला विरोध आहे. यांनी आमच्या समाजाची निव्वळ थट्टा मस्करी टिंगल टवालीच केलेली आहे. म्हणून मी आज ठाकूर साहेबांच्या या पुण्यभूमीत आलेलो आहे आणि इथे जाहीर सभा घेऊन त्यांना आज विनंती केलेली आहे. आम आम्ही रामशेठ ठाकूरना खरोखर रामासारखे मानतोय, त्याच्यामुळं आम्हाला विनंती करण्याचा अधिकार आहे, हक्क आहे. मी विनंती करण्यासाठी आलोय की साहेब, या व्यक्तीला जर आपण सहकार्य केलं, या व्यक्तीला जर तुम्ही मदत केली तर आपल्या समाजाचा ऱ्हास होईल, आपल्या समाजाचा अस्तित्वाचा अस्तित्व नष्ट होऊन जाईल. हे विनंती करण्यासाठी मी त्यांना आलोय की जेणेकरून साहेब तुम्ही याच्या डोक्यावरून जो हात ठेवलेला आहे तो हात काढा आणि आपल्या समाजाला अधोगतीकडे न नेता यशाच्या शिखराकडे घेऊन चला. यासाठी मी त्यांना विनंती करायला आलो.
धनशक्तीचा वापर या ठिकाणी होणार आहे. आपण आव्हान केले, धनशक्ती न वापरता आपण उमेदवार निवडणूक प्रचार करावा आणि तुमचं डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही. काय सांगाल त्या अनुषंगाने?
नक्कीच मी जाहीर सभेद्वारे त्यांना आव्हान केलेलं आहे की जर तुम्ही खऱ्या अर्थाने जर विकास केलेला आहात तर विकास करणार नुसता बोंबलत बसत नाही, मी हे केले ते केले, जनता सांगतोय त्यांनी हे केले ते केले, परंतु.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.